नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Farmingo Crop Careचं एप्रिल छाटणीचं खरड छाटणीचं शेड्यूल तुम्ही का खरेदी करावं? सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रातील कोठेही कोणताही कन्सल्टंट किंवा कोणतंही कन्सल्टिंग फर्म हे तुम्हाला एकाच वेळेस पाणी व्यवस्थापन, खरड व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन अशी तीन PDF स्वरूपात आणि पुस्तक स्वरूपात, जेणेकरून तुमचं नेट मोबाईलचं चालू असेल तर पुस्तक स्वरूपामध्ये तुम्हाला वाचता येईल, अशा स्वरूपामध्ये पहिल्यांदा Farmingo Crop Care तुमच्या समोर एकाच वेळेस पाठवण्यासारखी तीन शेड्यूल घेऊन आलेलं आहे. आणि हे खरेदी करावं का, तर याच्यासाठी म्हणून की आपल्याला हे वाचण्यासाठी सोपं आहे. याच्यामध्ये अतिशय साध्या सोप्या फवारण्या आहेत. स्पेसिफिक सूक्ष्मघड निर्मितीच्या अनुषंगाने आपल्याला या फवारण्या करता येतील. आपल्याला हे सबकेनसाठी वेगळं शेड्यूल भेटेल आणि सरळ केनसाठी वेगळं शेड्यूल भेटेल. आणि याच्यासाठी फक्त शेड्यूल घेऊन आम्ही देऊन तुम्हाला थांबत नाही, तर 999 रुपये ज्यावेळेस आमच्या अकाउंटला येतील त्या दिवसापासून ते आपल्या ऑक्टोबर छाटणीची कातर प्रुनिंग ज्यावेळेस तुम्ही करता तिथपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची अडचण औषध खरेदी करताना असेल किंवा द्राक्ष बागेमध्ये पाण्याच्या वाट्या होणं, पान पिवळी पडणं, शेंड्याची चाल व्यवस्थित होत नसणं किंवा सबकेनच्या नंतरच्या काही समस्या, काडीच्या काही समस्या, या ज्या काही समस्या आहेत त्या तात्काळ व्हिडिओ कॉल करून किंवा फोन कॉल करून आपण त्या सोडवू शकता. याच्यासाठी म्हणून तुम्ही आमचं शेड्यूल खरेदी करावं. महाराष्ट्रातील एकमेव असं शेड्यूल आहे ज्यामध्ये जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, जे खत व्यवस्थापन आहे, अतिशय चांगल्या स्वरूपाचं कमी खर्चाचं आम्ही दिलेलं आहे. याच्यासाठी म्हणून आणि सूक्ष्मघड निर्मितीची 100% खात्री आम्ही घेत आहोत. चांगल्या स्वरूपाची सूक्ष्मघड निर्मिती आपल्या द्राक्ष प्लॉटमध्ये होईल. माती परीक्षण अहवाल जर असेल तर त्याच्याही पेक्षा आपल्याला चांगल्या स्वरूपाचं मॉडिफाईड आम्ही त्या ठिकाणी खत व्यवस्थापनाचं PDF तुम्हाला बनवून देऊ. परंतु ही 999 रुपये फी आपण भरल्याच्या नंतर या सगळ्या सेवा आपल्याला चालू होतील. तर सगळ्यांनी आपलं हे शेड्यूल नक्की खरेदी करा. धन्यवाद.